रिसोड तालुक्यातील पत्रकारावरील भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध, कारवाईची मागणी. रिसोड तालुक्यात पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आणि रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांना पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कठोर कारवाई करून गुन्हा नोंदवण्यात यावा आणि न्यायदान करण्याची मागणी येथील पत्रकार संघटनेने केली आहे. प्राप्त माहितीनुसार रिसोड तालुक्यातील केनवड सर्कल येथील पत्रकार फिरोज शहा हे पिंपरी सरहद्द येथील खारूळ नाल्यावरील मागील काही दिवसापासून वाहून गेलेल्या पुलाच्या संदर्भात वृत्तांकन करण्याकरिता गेले असता कार्यरत विभागाच्या चालकाने अकारण दगडफेक करून पत्रकाराला गंभीर जखमी केले. या घटनेसंदर्भात विविध वृत्तपत्रांमध्ये बातम्या देखील प्रकाशित झाल्या होत्या. सदर घटनेचा प्रकार हा दिनांक एकोणवीस ऑगस्टला दुपारी एकच्या दरम्यान घडला. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ वीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संघटनेच्या अंतर्गत रिसोड पत्रकार संघटनेच्या वतीने पिंपरी सरहद येथील पत्रकारांवर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ एका लेखी निवेदनाद्वारे दोषींवर कठोर कारवाई तथा न्यायदान करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी रिसोड तालुका महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने या तीव्र घटनेचा निषेध व्यक्त करीत पिंपरी सरहद तालुका रिसोड जिल्हा वाशिम येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याबाबत तात्काळ गुन्हे दाखल करावेत, दोषींवर कठोर कारवाई करावी, पत्रकारांना संरक्षण द्यावे, झालेल्या हल्ल्याची तातडीने स्वतंत्र यंत्रणेद्वारे चौकशी करून सत्य जनतेसमोर उघडकीस आणावे यासाठी घोषणाबाजी करण्यात आली. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारावर असा भ्याड हल्ला जाणीवपूर्वक होणे म्हणजे राज्यातील गृह खात्याच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह गालबोट लावण्यासारखे असल्याची प्रतिक्रिया येथील जनमानसात उमटत आहे. हे मात्र अधोरेखित करण्यासारखेच आहे. लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सुरक्षा अबाधित राखणे क्रमप्राप्त असल्याने शासकीय स्तरावर विशेष पथक आणि हेल्पलाईन स्थापन करावी. पत्रकार संरक्षण कायद्यास अधिक कठोर करून तातडीने अंमलात आणण्यासाठी गृह खात्याने प्रयत्न करावेत, अशी मागणी संघटनेच्या वतीने नारायण आरू, गणेश देगावकर, अशोक हरिभाऊ चोपडे, सदस्य आत्माराम जाधव, प्रदीप देशमुख, डॉक्टर रामेश्वर रंजवे, ज्ञानेश्वर कायंदे, धैर्यशील जोशी, गजानन साडेगावकर आदी तालुका पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लेखी निवेदन देऊन केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.